नागपूरमधून महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे नागपूरच्या हॉटेलमध्ये बॉम्ब असल्याचा मेल. तर अग्निशामक दल आणि पोलीस आणि बॉम्ब नाशक पथक घटनास्थळी पोहोचलंय. नागपुरातील गणेशपेठ परिसरातील द्वारकामाई हॉटेलमध्ये बॉम्ब असल्याचा मेल आलेला आहे. सकाळी 6:30च्या सुमारास हॉटेल मॅनेजरला बॉम्ब ठेवला असून 9:30ला बॉम्ब स्फोट असल्याचा मेल आला होता. अग्निशामक दल, पोलीस आणि बॉम्ब नाशक पथक आता घटनास्थळी पोहोचलंय. पोलिसांकडून बॉम्बचा शोध सुरू आहे. हॉटेलमधील स्टाफ, गेस्ट यांना सुरक्षिततेसाठी बाहेर काढण्यात आलेला आहे. तर वरिष्ठ पोलीस अधिकारी हॉटेल परिसरात पोहोचलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, हॉटेलमध्ये बॉम्ब असल्याचा मेल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, काय नेमकं प्रकरण आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर गणेशपेठ हे मध्यभागी, नागपूरच्या मध्यभागी आहे आणि बस स्टँड जे आहे, बस स्टँड तिथे गणेशपेठच्या तिथे जे हॉटेल आहे द्वारकामाई, त्या हॉटेलमध्ये जे आहे हा बॉम्ब ठेवलेला असल्याचा जो मेल आहे तो हॉटेलच्या मॅनेजरला आलेला आहे.
जी
आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर सकाळी 6:30 वाजता जो आहे मेल त्याला आलेला आहे आणि 9:30 वाजता बॉम्ब फुटणार असल्याची त्या मेलमध्ये जी आहे माहिती देण्यात आल्याचं समोर येत आहे.
जी
आणि त्या अनुषंगाने जे आहे पोलीस दल जे आहे, नागपुरातील पोलीस दल असतील किंवा बॉम्ब स्फोट दल असेल, हे सगळे जे आहे तिथे पोहोचलेले आहेत आणि बॉम्बचा जो तपास आहे तो देखील चालू आहे.
जी
त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर जी हॉटेलमध्ये असणारा जो स्टाफ असतो किंवा हॉटेलमध्ये जे गेस्ट आलेले असतात त्यांना तात्काळ हॉटेलच्या बाहेर काढण्यात देखील आलेलं आहे.
जी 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 हितेश, कशा प्रकारे पोलीस तपास करतायत? दुसरं म्हणजे आणि हे प्रकरण कधी उघडकीस आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे या प्रकरणी कोणावर संशय व्यक्त करण्यात येतोय का?
नक्की सध्या तरी तपासच चालू आहे आणि बॉम्ब जो आहे तो बॉम्ब ठेवण्यात आलेला मेल जो आहे तो मॅनेजरला, हॉटेलच्या मॅनेजरला आलेला आहे आणि 9:30 वाजता तो टाइम जो वेळ असतो तो त्या मेलमध्ये देण्यात आला होता. मात्र 9:30 पेक्षा जास्त झाले आहेत, पण असला कुठलाही प्रकार अजूनपर्यंत घडलेला नाही.
जी
त्यामुळे हा मेल नक्की खरा आहे की खोटा आहे याचा देखील तपास चालू आहे. सोबतच बॉम्ब कुठे ठेवण्यात आलेला आहे त्याचा देखील तपास चालू आहे.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.